आपण पाहत आहे M24 news.
तांत्रिक माहितीच्या आधारे 4 लाख रुपये किमतीचे मोबाईल हँडसेट हस्तगत करण्यात इस्लामपूर पोलिसांना यश आले आहे. हे विविध कंपनीचे मोबाईल इस्लामपूर येथून दिनांक 11/11/2014 रोजी दुपारी व दिनांक 12/11/2024 रोजी चोरीस गेल्याची किरण नारायण बिरजे, राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली होती. या अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झालेबाबत इस्लामपूर पोलिसात मोबाईल गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. इस्लामपूर शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारपेठमध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बसस्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. यामुळे सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय हारुगडे व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत पोलीस कॉन्स्टेबल अमोल सावंत यांनी तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून तसेच बाहेरच्या राज्यातून तब्बल 4,10,000 रुपये किमतीचे एकूण 41 मोबाईल हँडसेट शोध घेऊन त्यांचे मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत. यामुळे मोबाईल धारकांकडून इस्लामपूर पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त होत आहे. सदर कारवाईमध्ये police constable Shashikant, police constable Vishal Pange, police constable Deepak Ghaste, police constable Satish Khot, police constable Vivek Salunkhe, cyber police Thane सांगली व सर्व गुन्हे प्रकटीकरण शाखा इस्लामपूर यांनी सहभाग घेतला.